आगामी loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नेत्याचं इन्कमिंग सुरू झालं असून पत्रकार परिषद घेत भाजपाचा प्रचार करणार नाही म्हणत शिवसेनेच्या शिंदे गटाचा राजीनामा संजय कोकाटे यांनी दिला होता व येईल त्या दहा बारा दिवसात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटात प्रवेश घेणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानुसार काल संजय कोकाटे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असून शिंदे गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. या प्रवेश सोहळ्यात संजय कोकाटे हे आपल्या समर्थकांसह शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षात दाखल झाले आहेत. संजय कोकाटे यांच्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशानं loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांकडून शिंदे गटाला धक्का दिल्याचं बोललं जात आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले की माढ्यात तुतारीच वाजणार. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही माझ्यासाठी काही नवीन नाही. दोन हजार सहा ते दोन हजार नऊ सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. अनेकांचे पक्षप्रवेश हे वेगवेगळ्या गोष्टीवरती अवलंबून असतात. पाटील साहेब, माझा पक्ष बदल हा आमचे विरोधक बबनराव शिंदे यांच्यावर अवलंबून असतो. ते ज्या पक्षात असतील त्याच्या उलट्या बाजूला मी नेहमी असतो. आणि आपल्याला माहित आहे की जूनमध्ये जुलैमध्ये ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये फूट पाडून अजितदादा सत्तेत आले, त्याच वेळेस आमच्या तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे हे महायुतीमध्ये आले. आणि गेल्या सप्टेंबर महिन्यापासून मी त्या ठिकाणी शिवसेनेचं काम करायचं थांबवलं होतं. शेखर माने साहेब, मी एक थोडीशी दुरुस्ती करतो की मी ना उमेदवार बदलाची मागणी केली, ना माझी उमेदवाराला विरोध होता. भारतीय जनता पार्टीने गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मित्र पक्ष असताना सुद्धा माझं काम केलं नव्हतं. त्यावेळेस एक साखर कारखाना त्यांच्या पदरात टाकताना माझ्या विरोधी उमेदवाराच्या त्यांच्याकडनं भली मोठी खोकी घेतली होती आणि त्या बदल्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे बहुतांश नेते हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रचार करत होते आणि त्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या निवडणुकी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रचार करायचा नाही, कारण ज्यांनी आपल्याशी गद्दारी केली त्यांचा आपण कुठल्या तोंडानं प्रचार करायचा. कारण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस मी भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष होतो आणि सगळ्यात मोठा नेता मी होतो, तरी सुद्धा आमच्या तालुक्यातले उमेदवार असताना फक्त सहा हजार मतांचं लीड त्यांना त्या ठिकाणी मिळालं होतं. आणि आणखी एक मी पाटील साहेबांना माझी छोटीशी विनंती सांगतो की मी अनेक वेळा पक्ष बदल केला, परंतु सगळे लोक सत्तेत जाण्यासाठी पक्ष बदल करतात. मी प्रत्येक वेळी सत्ता सोडून दुसऱ्या पक्षात जाण्याचा पक्ष बदल केलाय आणि मी ज्या ठिकाणी गेलोय त्या ठिकाणची पुन्हा सत्ता आली, त्यामुळं मला माझ्यासाठी काय फायदा होतोय का नाही मला माहित नाही. महत्वाकांक्षा प्रत्येकाच्या असतात, पण मी आपल्या बरोबर आल्यामुळं भविष्यामध्ये आपल्याला खूप चांगले दिवस येणार आहेत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून यापुढे मी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या हातात हात घालून कुठल्याही प्रकारची गटबाजी न करता या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुतारी चिन्हावरती जो कोणी उमेदवार उभा असेल, आता आम्ही ऐकतो बरेच उमेदवार येणार येणार येणार, कुणाला आणायचं त्यांना आणा, नाहीतर आमचे अभयसिंह जगताप साहेब आहेतच इथं. तर आपण जो उमेदवार द्याल त्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहू आणि आपल्या पक्षाचं नाव या ठिकाणी कधीही भविष्यामध्ये बदनाम होणार नाही, आपल्याला मला प्रवेश दिल्याची खंत वाटणार नाही, एवढीच आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो.